Good morning sir. Good
Good morning sir, good morning.
Good morning sir, Jai Hari.
yes good. जय हरी जय हरी जय हरी। गुड मॉर्निंग जय हरी, बहुत बढ़िया। यस, सबको गुड मॉर्निंग।
Ramakrishna Hari sir.
Yes, चलो बहुत बढ़िया। Okay, good morning.
Ramakrishna Hari.
Okay, good morning, सुप्रभात। और आपको सबको आज की बहुत सारी शुभकामनाएं। तो मैं भगवान को यही प्रार्थना करूंगा कि आप ऐसे ही नंबर 1 रहो और हेल्दी रहो। ओके, तो चलो आज हमारे वेलनेस सेंटर में एक छोटा सा प्रोग्राम भी है और एक हमारे बहुत बड़े गेस्ट है, तो जिनकी वजह से हम पूना में आए थे और पूना में नंबर 1 काम शुरू किया। और ऐसे ही हमारे ग्रेट लीडर का आज हम यहाँ पे बर्थडे मनाने वाले हैं, तो थोड़ी देर में वो आ रहे हैं अभी। ओके, तो शुरुआत भी करेंगे सबसे पहले। तो सबसे पहले आपको सबको गुड मॉर्निंग है। दिन की शुरुआत करने से पहले मैं हर बार बोलता हूँ कि आपका फिजिकल फिटनेस जिस पर डिपेंड रहता है, सबसे पहले आपकी सोच इंपॉर्टेंट होती है। क्योंकि लाइफ में आगे बढ़ने के लिए, जैसे आप रात के अंधेरे में आप आपकी कार लेके चल रहे हैं, गाड़ी लेके चल रहे हैं, तो आपका गाड़ी का हेडलाइट सबसे इंपॉर्टेंट है। हेलो, ये हेडलाइट है ना, आगे का रास्ता, शमशेर सर आगे का रास्ता दिखाता है। शमशेर भाई हमारे जो दोस्त है इस परिवार में जुड़े हुए नए दोस्त है, तो ये आगे वाला रास्ता दिखाता है। और दूसरी हमारे गोलाइट सर, लाइट की ये नबल है। दूसरा इंपॉर्टेंट क्या होता मालूम है? लाइट है ना, रात वाला लाइट, आप गाड़ी चलाते इसलिए मैंने आपको बोला, जो लाइट होता है वो ज्यादा नहीं दिखाता, खाली 2000 3000 फुट क्या होगा, एक आधा किलोमीटर होगा, इतना ही डिस्टेंस दिखाता है। कि वो यही आपको मैसेज देता है कि ज्यादा मत सोच, रात अंधेरे में लाइट उतना ही दिखता है जितने आप ड्राइविंग कर रहे हो, ज्यादा मत सोच आगे क्या हो रहा है। और इंसान जिंदगी में गलती यही कर रहा है, आगे क्या जाता है सोचता है क्या होगा बुढ़ापे में कैसे होगा, छोड़ दो, उस जमाने में जो होना है होना है। आज का दिन तो ओके हो, आज का दिन तो आप फिटनेस में हो, आज तो आप मरे नहीं हो, मैं भी मरा नहीं हूँ, तो भगवान का ऊपर वाले का लाख लाख शुक्र तो करना चाहिए। उनके मन में आया तो और ऐसे ही बोले सो जा, तुझे उठने की जरूरत नहीं है, मॉर्निंग में फोन करेंगे। यस, जो मिला है ना उसे बेस्ट मानो, जो आपके पास है ना ये नंबर 1 मानो, जो नहीं है उस पर ज्यादा टेंशन मत ले लो, क्योंकि जिंदगी यही से खराब होती है, जिंदगी यही से खराब होती है। जिसका आनंद लेना चाहते हो इसका आनंद पूरा ईमानदारी से ले लो, पूरा ईमानदारी से। मेरे पास ये नहीं वो नहीं, वो नो वाला पाना नहीं होना चाहिए। जो मेरे पास है वो दुनिया का नंबर 1 है। ओके, कभी भी ऐसा होना नहीं चाहिए, अरे यार मैं उससे थोड़ा काला हूँ, ये बहुत गोरा है, अरे ऐसा मत करो। भगवान ने आपको जो बनाया ना ब्रांडेड बनाया, ब्रांडेड मालूम है क्या, आपके जैसा अभी तक दूसरा नहीं बना है आपके घर में भी।
जिस माँ के कोख से आपका जन्म हुआ ना, देखो कई घर में 4 भाई हो गए, 3 भाई हो गए, लेकिन सब डिफरेंट डिफरेंट है, अलग अलग है। जिन्होंने बनाया उन्होंने भी आपके जैसा अभी तक नहीं बनाया, तो आप कितने ब्रांडेड हो, फिर भी इतना खुद को कमी क्यों लिखते हो? और ये कमी लिखना ही आपको फेल्योर बनाता है। इसलिए कभी भी खुद को कमी नहीं लिखना, भगवान को thank you बोलना कि नहीं यार मैं नंबर 1 हूँ, मैं ब्रांडेड हूँ, और ब्रांडेड शरीर के लिए अच्छा ब्रांडेड दीजिए। लोग गलती यही करते हैं, ब्रांडेड कपड़े पहनते हैं, ब्रांडेड टी शर्ट पहनते हैं, ब्रांडेड शूज पहनते हैं, हाँ, ब्रांडेड होटल में खाना खाते हैं, छोटी सी गाड़ी होती है 25-40 लाख की, ब्रांडेड डीजल डालते हैं, जियो वाला रिलायंस वाला, खराब नहीं डालते। और जो करोड़ों रुपए का शरीर है इसमें 10 रुपए का वड़ा पाव डालते हैं। हेलो, करोड़ों रुपए का। और इसमें जब मेंटेनेंस की बारी आती है ना गोलाइत सर, तो डॉक्टर के पास जाके बोलते हैं डॉक्टर याला काही पर्याय नहीं का? हेलो, तो सबसे पहले अलर्ट रहिए, ब्रांडेड बॉडी को ब्रांडेड दीजिए, ये आपके पास होगा तो यही से शुरुआत करो। ये महंगा नहीं है, ब्रांडेड है। ब्रांडेड और महंगा में फर्क जरा आपके पास होना चाहिए। ये ब्रांडेड है और इसके साथ वाह ये आलो, तो चलो शुरुआत करेंगे। बहुत बढ़िया, खुद के शरीर के लिए ब्रांडेड लगाओ।
घातले, शूज पण घातले आणि विविध गाण्यावरती म्हणजे तिथून ते जिथं झुमकॉल चालू असतो तांबे सरांच्या त्या क्लबमध्ये, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे गाणे असतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या स्टेप असतात, व्यायामाच्या स्टेप असतात. चला करूया सुरू. कदाचित <clears throat> हे जे म्युझिक आहे किंवा सॉन्ग आहे किंवा गाणं आहे त्याचा कॉपीराईट पण येऊ शकतो, त्यामुळे हे मी स्किप करतोय, परंतु तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मी. तर या ठिकाणी वेगळं गाणं पण टाक.
अरे वा.
Ramesh in the mix.
अरे वा.
हटा सावन की घटा, हटा सावन की घटा, हटा सावन की घटा, हटा सावन की घटा.
हफ्ते का क्या प्रोग्राम है?
अरे करती हूँ मैं तो प्यार सिर्फ संडे को, तुम करना मेरा इंतजार सिर्फ संडे को। मंडे को मुझे बड़ा काम है, एक पल भी ना आराम है। मंगल बुध को मैं क्या कहूँ, मुश्किल बड़ी गुलफाम है। जुमेरात जुम्मा फिर बाजार जाऊं, शनिवार को घर में देर से आऊं, देर से आऊं बाबा देर से आऊं, क्योंकि करती हूँ मैं इकरार।
हमारे सबके माता पिता धरती में वो भगवान ही है, क्योंकि भगवान तो किसी ने देखा नहीं है, लेकिन माँ और बाप सबके लिए भगवान होते हैं। तो सबके माता पिता के सामने हम नतमस्तक होंगे। बाद में गुरु जहाँ से होता है शुरू लाइफ में बहुत सारे गुरु है, आपके टीचर गुरु है, आपके बिजनेस में आपके सीनियर आपके गुरु हो गए, आपकी माँ गुरु है, स्कूल में आपके कॉलेज में भी प्रोफेसर गुरु है। ओके, लेकिन हेल्थ के बारे में एक गुरु होता है कि जो आपको जहाँ पे रहना है ना, ओरिजिनल रहने की जगह तो बॉडी है, और वो आपको सिखाता है क्या खाना और क्या नहीं खाना। उनके सामने हम नतमस्तक होंगे। और परमात्मा भगवान पांडुरंग को, गॉड को, अल्लाह को, लेकिन सबका मालिक है, तो हम सबका मालिक है। तो मैं मेरे साईं बाबा के सामने नतमस्तक होता हूँ। ओम साई राम। और सबसे बढ़िया मैं बार बार बोलता हूँ कि आज ये हमारे सिस्टर का बर्थडे है और उनको मालूम है उनके रहने की जगह कहाँ है। अभी वो नंबर 1 वेलनेस कोच लेके सही आंसर देते हो, उनके लिए भी सैल्यूट है। तो हमारे शरीर के सामने हम नतमस्तक होंगे। और हमारे इंडियन आर्मी के जवान, डॉक्टर, टीचर, शेतकरी राजा, जिन्होंने देश की सेवा की, उनके सामने नतमस्तक होंगे। आज लेकिन बेस्ट हमारे हिंदुस्तान भारत माता जय जय भारत। मेरा परिवार
अशा प्रकारे हा 45 ते 50 मिनिटाचा एक्झरसाईज व्यायाम ऑनलाईन झालेला आहे. आता यानंतर रिझल्ट करतात किंवा इतर ॲक्टिव्हिटी, एखाद्याचा वाढदिवस असेल तर तो पण साजरा केला जातो किंवा एखाद्याचा रिझल्ट पण साजरा केला जातो. बघूया आपण काय होते ते.
यस, तो खिड़की उघडा, हवा येऊ द्या.
हो हो, काय सांगाव शमशेर भाई, लय बेकार झालंय. ओके, तो चलो ये आज सब हमारे गेस्ट है और आज जो सिस्टर का बर्थडे, बोलो ना मैडम, जो सिस्टर का बर्थडे है ना, ये आज हमारे मोरे मैडम, इनका आज बर्थडे. हेलो पीछे वाले मेरे भाई, तो ये मोरे मैडम इस परिवार में कैसे आई है, पहले मैं आपको एक फोटो दिखाऊंगा. मॅडम दिस मला मॅडम ना कॅमेरा
नाही.
ये मोरे मैडम इस परिवार में उनका जन्म कैसे हुआ मैं आपको दिखाऊंगा, जरा देखो. और ये एक दिन में नहीं हुआ है, उसमें बहुत सारी मेहनत है. तो सबसे पहले वो फोटो दिखाऊंगा मैं, हमारी फर्स्ट मीटिंग. और ये फर्स्ट मीटिंग वाला फोटो मोरे मैम के लिए और मेरे लिए भी ये यादगार और सुनहरे पल है. यस, तो ये बड़ा करो. यस, अब देख सकते हो मोरे मैम की हेयर स्टाइल, मोरे मैम का बैठने का तरीका. ओके, देखो चेक करो. हेलो, ये सप्टेंबर का फोटो है 2022 का. राणी मॅडम पाहून घ्या चपात्या करताना. आणि ते अशा बसल्या होत्या माझ्यासमोर एक वही बी घेऊन, मला सगळं समजून सांगा तर मी ते करेन, नाही मला ते काय माहित नाही. कुठे गेले सर? हे बघ इकडे मोरे सर आहेत. ते साहेब मी कसं काम करायचं फक्त मॅडमला सांगितलं. मॅडम बरोबर? मॅडम तोच दिवस आजही आठवतो तुम्हाला?
हो सर, अगदी.
2022, आता किती दिवस झाले?
नाही सर, 2022 2023 सप्टेंबर.
मग 23 आहे का? ओके, किती दिवस झाले आता?
नाही सर, 2 वर्ष कंप्लीट.
2 वर्ष झाले.
सर, नेटचा इश्यू दिसतोय.
2 वर्षापूर्वी आणि रश्मी मॅडमने फक्त ट्रस्ट ठेवला, विश्वास ठेवला. हेलो, टीचर को मालूम होता है किसके किसके साथ कैसा काम करना है और काम वाले बच्चे के साथ कैसे दौड़ना है, उनको दौड़ना भी भागना भी उनको कैसा है. तो ये हमारे ग्रेट लीडर, जिन्होंने बहुत सारे लोगों की जिंदगी चेंज की है. उम्र में बहुत सारी छोटी है, क्योंकि मैं तो उनको मेरी बेटी ही मानता हूँ. हेलो, बेटी मानता हूँ क्योंकि वो मेरी बेटी सामान्य नहीं, बेटी है. और इतने कम उम्र में इतना बड़ा नाम किया है उन्होंने. तो एक वीडियो मैं उनका दिखाऊंगा, जरा वीडियो दिखाऊंगा. वेलनेस दाखव ना, वेलनेस फास्ट. तो व्हिडिओ बघा, हे नाव एका दिवसात होत नाही, त्यासाठी त्यांची मेहनत आहे. किती वर्ष कंप्लीट झाले मॅडम?
दोन कंप्लीट.
2 वर्ष कंप्लीट, रात्रंदिवस मेहनत, छोटी छोटी 2 मुलं. ओके, वर्कआउट सकाळी पहाटे 5 वाजता.
हो सर, यो हाम्रो पेट्रोलिङ भ्यान हो तपाईँ हो सर।
ये देखो एक बार आप भी बांध सकते हो ऐसा, लेकिन आप में है हिम्मत. हिम्मत लगती है तो कीमत है बॉस.
कधीच नाही सर, कधीच नाही.
हेलो वेलनेस कोचेस, मला मोरे मॅडम बनायचंय. खाली बोलने से नहीं होता है, उसको करना पड़ता है. ओके, गेली 2 वर्ष रात्रंदिवस मोरे सर आहेत का इथं?
आहे सर, आहे का?
मोरे सर, घरापासून किती किलोमीटर रोज घेऊन जाता मॅडम तुम्ही वर्कआउटला?
हा. तळेगाव 25 किलोमीटर आणि 15 किलोमीटर निगडी.
ओके, जाऊन येऊन किती किलोमीटर होतं सर?
30 होतं, निगडी 30 आणि तळेगाव 50.
तुम्हाला तिथले लोक पेट्रोल डिझेलचे पैसे देते?
काय नाही सर.
सुनो गोरे नाना, घर छोड़ना पड़ेगा, वैसे मोरे मैम नहीं बनती. ये मेरे जरा मॉर्निंग में जो निकलता है ना, ये मार्क्यूस सर के द्वारा निकलता है. और उनके छोटे छोटे बच्चे, छोटी बच्ची का एज क्या है आपका?
8.
8 वर्षाची. आणि मोठ्या मुलीचं?
13.
स्वयंपाक करून निघता?
नाही, गेल्यावर करते.
मावशी करते का नाही घरी?
सासूबाई.
हाँ, तो उनके लिए भी क्लैपिंग. ओके, और हम दूसरा वीडियो दिखाएंगे, लेकिन पहले वाला फोटो याद रखो. पहिला फोटो ध्यानात ठेवा. माझ्या समोर स्टूलवर बसलेल्या वडणी बिडणी लाल मिळून हानत्या का काय करून मला. ये देखो, अभी एक दूसरा वीडियो. ये हवा है, हवा. रे, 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 मोरे मॅडम.
तो आज के दिन I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday.
चलो ओके, तो सबसे पहले मोरे मैडम को बर्थडे की बहुत सारी शुभकामनाएं देंगे. मॅडम बोला.
सर्वांना गुड मॉर्निंग. मी खूप वेळ घेणार आहे सर. नेहमी मला खूप बोलतात म्हणून सर खूप कमी वेळ देतात, पण मी आज पूर्ण वेळ घेणार आहे, कारण का जसं सरांनी दाखवलं.
स्किन बुस्टर पाहिजे तो पुरीला आमच्या. मोरे सर झाला आहे, मलाच कामाला लावा तुम्ही. पाजा त्यांना, पाजा जरा.
असं जीव लावा लागतो. वा, नंबर 1. आता बोला.
जसं की सरांनी सांगितलं 2023 सप्टेंबर 2023 माझ्या स्पॉन्सरना बऱ्याच वेळा प्रयत्न केला होता मला म्हणजे जागृत करण्यासाठी की इन्व्हॉल्व करण्यासाठी, पण मी काय झाले नाही. जसं की सरांनी सांगितलं की घरी येऊन समजवणं, आज बरेच वेलनेस कोच आपल्या घरी येतात, समजावून सांगतात, आपण निग्लेक्ट करतो. मी वारंवार म्हणते देव देतो, म्हणजे देव आला द्यायला आणि पदर नाही घ्यायला, अशी परिस्थिती प्रत्येकाची आहे. जसं सर माझ्या घरी आले, मी ट्रस्ट ठेवला आणि पाऊल टाकलं. जसं की मला असं वाटतं मी आणि माझे मिस्टर लयत लय जास्तीत जास्त 4 एक 8 दिवस घरातून वर्कआउट केला असेल. त्याच्यानंतर बाबासाहेब सर भेटले, महालक्ष्मी वेलनेस सेंटर चालू झालं. हे महालक्ष्मी नाव सुद्धा मी स्वतः दिलेलं नाहीये, कारण का वारंवार सांगते की आई वडील आपल्याला जन्म देतात, पण जन्म दिला म्हणजे सर्व काही नाही, त्याला दिशा देणारा गुरु तुमच्या आयुष्यात पाहिजे. आपण म्हणतो आई वडिलांना गुरु, हो ठीक आहे, पण एखादा वडील जर दारुडा बेवडा असेल तर तुम्ही त्याला आयुष्यात गुरु मानाल का? नाही मानू शकत. पण दिशा देणारा माणूस आयुष्यात खूप महत्वाचा आहे. जसं की माझ्या आयुष्यात ग्रेट गुरु तांबे सर आले आणि त्यांनी नेहमी मला एक दिशा दिली, मॅडम बाहेर पडा. जेव्हा आम्ही नानांच्या सेंटरमध्ये चालू केलं, 400 गाड्याचं सेंटर आहे पत्र्याचं, त्या हॉलमध्ये नाना म्हणले दारात करण्यापेक्षा मॅडम तुम्ही या शेडमध्ये करा. बाबासाहेबांनी मी सुरुवात केली. माझा स्वभाव असा कडक, बाबासाहेबांना मी कधीच बोलत नव्हते. मोरे सर काय असेल ते बोलायचे, बाबासाहेब मी जे म्हणतात ना क्रॉस कनेक्शन, तसं आमचं क्रॉस होतं. कधीच पटत नव्हतं सरांचं माझं. ते त्या टोकाला तर मी ह्या टोकाला वाढायचे. आणि मी म्हणायचे मी ह्या माणसासोबत काम करणार. मोरे सर म्हणायचे बाई सांभाळून घे, सांभाळून घे, असं आमचं चाललं होतं. त्याच्यानंतर महालक्ष्मी नाव आमच्या नाना शेठ रणधीर सरांनी दिलं. सर तांबे सरांनी विचारले की तुमच्या कॉलला नाव काय द्यायचं सांगा बरं. लगेच नाना शेठ म्हणले महालक्ष्मी देऊन टाका. तिथून महालक्ष्मी चालू झाली आणि त्यानंतर तिथं सेंटर चालू झालं. बाबासाहेब सर नाचू लागले. हळूहळू सर म्हणले मोरेबाई इथं करायचं नाही, आता तुम्हाला गार्डन पकडावं लागेल. सरांचा तो शब्द मी खाली पडू दिला नाही. दुसऱ्या दिवशी गार्डन स्टार्ट. लगेच माझं दुसरं सेंटर चालू झालं थेरगाव गार्डन. गार्डन मध्ये करत असता असता तिथे काही लोक जमा झाल्यानंतर सर म्हणले की एका पायावर कधीच उभं राहायचं नाही, तुमचा दुसरा अजून एक आरोग्य सल्लागार तयार झाला पाहिजे. हळूच आम्ही मंगळवेढा सोलापूरमध्ये सुरुवात केली. तिसरं सेंटर तयार मंगळवेढा सोलापूर. त्याच्यानंतर हळूहळू विपुल मोरे सर म्हणजे माझे दीर, त्यांनी चौथं चालू केलं ते पालघर, जे करिश्मा गावडे मॅडम माझे चौथं. म्हणजे मला सांगायला प्राऊड फील होतं की आज Shanti Gawali madam, Shanti Gawali madam Nigdi wellness centre.
आता पाचवं सांगा. वा.
Nigdi wellness centre मध्ये माझी टोटली नाही म्हणलं तर 10 वेलनेस सेंटर आहे. बाबासाहेबांचे 5 सर आहेत, माझी फर्स्ट लाईनचे बरेच आहेत. त्याच्यानंतर हळूहळू राधा साठे मॅडम माझ्या आयुष्यात आल्या. त्याच्यानंतर तळेगाव सुरू झालं नितू मॅडम. म्हणजे मला सांगायचं की ही जर्नी थांबणार नाहीये. भूमीला जसे अनेक पाय असतात तसे सेम आपल्याला करायचे. प्रत्येक माझ्या माझ्या प्रत्येक वेलनेस कोचला रिक्वेस्ट आहे की आपण आपल्या पुरतं मर्यादित राहू नका. जेवढं होता होईल तेवढं बाहेर जाण्याचा प्रयत्न करा. भले आता तुम्हाला कंटाळा येईल, त्रास होईल. बघा माझ्या आयुष्याचा म्हणजे नाही का, जसं की वय वर्ष आता 34 पूर्ण होऊन 35वे मी पदार्पण करते. मला की आयुष्याची जर सुरुवात करायची असेल तर गुरूंच्या सोबतच करायची. आज बरेच जण म्हणत होते, MD sir म्हणत होते निगडीत करूया, मोहसिन सर म्हणत होते आपण तिथं करूया सेंटरला. म्हणलं नाही, आपण बर्थडे सेलिब्रेट करायचा तर सरांसोबतच करायचा. आज बरेच वेळा सर आमच्याकडे येतात, व्यायाम घेतात, वर्कआउट करतात. आज आम्ही नाही म्हणत 1.5 तासाचा प्रवास करून इथं आलोय सरांकडे, कारण का आमची सुरुवात इथून झाली आणि इथून, आणि सरांनी जरी ढकलून दिलं तरी पण आम्ही सरांचा पाय काही सोडणार नाही. आणि प्रत्येकाने तेच करायचंय, जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत गुरूंना सोडायचं नाही. कारण का गुरु हा कशासारखा असतो, गुळासारखा असतो. आपण त्याला तिळासारखं चिटकून राहायचंय. तर चला तर मग सर्वांनी तिळासारखं चिटकून राहूया, अजिबात सरांना सोडायचं नाही. आणि आज माझा जो बर्थडे सगळ्यांनी सेलिब्रेट केला, खूप रात्री 12 पासून फोन चालू आहे, शुभेच्छांचा वर्षाव चालू आहे. हे एवढ्या छोट्या वयामध्ये मी असंच नाही मिळवलं, सरांमुळेच मिळवलेलं आहे, कारण नाव असंच होत नाही. खरंच सर्वांचं मनापासून आभार मानते आणि माझ्या सगळ्या ग्रेट लीडर्स आणि सगळ्यात महत्वाचं माझे <laughs>
मोरे सर आभार मान. या त्यांना जवळ घ्या, या जवळ. हे खरोखर मोरे सर साठी मी सुद्धा चालू एक नंबर 1 व्यक्तिमत्व. त्यांना वेळ कमी असतो, परंतु रश्मी तुला काय करायचं ते कर, मी तुझ्या पाठीशी आहे. 100% खरोखर अभिनंदन. कारण आज मी नेहमी मोरे सरला हसून आमचा कधी कधी फोन झाला ना, त्यांना काय म्हणतो, मागच्या जन्मात लय मोठं पुण्य केलं तुम्हाला अशी बायको मिळाली. हॅलो, 5 माणसाचं काम एकटी पोरगी करते, 5 माणसाचं 100%. ते मला माहितीये. रात्री रोज 11 10:30 वाजता घरी, रोज रोज. विचार करा, छोटे छोटे मुलं आणि टू व्हीलर येत नाही ना, टू व्हीलर येत नाही, गाडी येत नाही, पायी पायी जायचं, मग कुठं सिटी बस पकडायची, बरोबर आहे.
अगदी सर.
माझी वाट बघणार 9:30 9 वाजेपर्यंत. पण हे 2-3 भाऊ आमचे पाठीमागे, भाऊ बरा एमडी दादा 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 आमचे
एमडी दादा सर आणि आमचे गजरमल सर.
हे 3 भाऊ असे आहेत ना पाठीमाग. हॅलो, हे तिन्ही पाताळातून माणूस काढून आणतील तर मॅडमला त्रास झाला तर तुम्ही पाहू शकता, एवढे खतरनाक पण नाही ते तिघ. आणि मला अभिमान आहे, हे पाठीशी असल्यामुळे निगडीमध्ये मॅडमच्या केसाला सुद्धा हात लागू शकत नाही.
होते. आणि मी एकटाच वर्कआउट करायचो बेडरूम मध्ये. गोरे मॅडमला त्रास व्हायचा. ती म्हणायची मला आवाज येतोय, चला बाहेर जा, हॉलमध्ये करा नाही तर किचन मध्ये करा. मग तिथून मोबाईल उचलायचा, परत किचन मध्ये यायचा, करायचो. असे 4-5 महिने गेले. पण तांबे सर म्हणायचे नेहमी की मोरे सर करा, वर्कआउट करा. मला येतच नव्हता वर्कआउट. आणि तांबे सर सारखे ओरडायचे. आणि बाहेर गेलो, बेंगलोर जाऊ, लातूर, कुठं ऑल इंडिया कुठं पण जातो मी, तिथं गेलं तर कधी वर्कआउट सोडला नाही, डेली वर्कआउट करायचो. आणि डेली तांबे सराची सकाळी 8 वाजता मीटिंग असायची, कंटिन्यू 8 वाजता मीटिंग करायची. माझ्या हातात कधी पेन नसायचं, कधी डायरी नसायची. तांबे सर ये बंदा कुछ नहीं कर सकता बोलायचे नेहमी, आणि प्रत्येक वेळा बोलायचे. पण मी हार मानली नाही, सर येस सर. आणि कोमल मॅडम म्हणायची तांबे सर बोलते त्याच्या मनावर नाही घ्यायचं, पण करायचं. ST आपले वर्क फ्रॉम होम ह्याला होतं वाघोलीला, मला 17 लोक येतो म्हणले, पण त्यावेळेस एक सुद्धा लोक म्हणजे एक सुद्धा गेस्ट आले नाहीत. पण तांबे सर मला एवढं ओरडले, ए अभी ये तो कुछ नहीं कर सकता. पण कोमल मॅडमने मला हात थापडली, एक सर घाबरू नका, नेक्स्ट टाइम नक्की येणार. पण मोरे मॅडमला एकाच कॉल वरती बोललं, तेव्हा तांबे सर घरी आले. तेव्हापासून एवढी जर्नी स्टार्ट झाली ती आता नॉनस्टॉप निगडी, तळेगाव, ऑल मंगळवेढा. आणि आता तर मी काल लातूरला गेलो होतो, लातूरला एक ST driver भेटला, त्याला नुसतं मी फ्लाय म्हणजे माझं व्हिजिटिंग कार्ड दिलं, तर कॉलवरती आज सकाळच्या कॉलवरती आहे बघा. त्या व्हिजिटिंग आणि आपला जो बॅच आहे ना, बॅच तर कधीच काढू नका. बॅच वरती एवढी ताकद आहे, तो बॅच बघून मला तो ड्रायव्हर बोला हसला, सर का हसले? तर तो मला म्हटला की माझ्याकडे बघून तुम्ही माझ्या जवळ आले. तसं नाही, मग माझं व्हिजिटिंग कार्ड दिलं सर आणि एक फोटो काढला, म्हटलं त्यांना जॉईन करा सर, नक्की मी जॉईन करतो. आणि त्यांनी जॉईन झाले. खरंच तांबे सरांनी मला एक गोष्ट सांगितली की तुमच्या गाडीमध्ये व्हिजिटिंग हे पॉम्पलेट लावा. ते लावलं, ते लावल्यापासून मला रोज एक ना एक गेस्ट तर भेटतो. ओला उबेर मी करतो, एक ना एक गेस्ट तर रोज भेटतो. Thank you sir.
Yes. आणि मोरे मॅडमची ना आमची भेट फार नंतर झाली. एकदा आमची अशी सकाळी मीटिंग चालू होती आणि मॅडम मध्येच बोलल्या. मी एवढा मॅडमचा आवाज त्यावेळेस एवढा भारी होता, मी म्हणलो अरे पोरगी काहीतरी करू शकते राव. बरोबर आहे, आठवलं?
Yes sir.
First time त्या मीटिंग मध्ये बोलल्या आणि इतकं छान बोलल्या. मी म्हणलो ही मुलगी काहीतरी 100% करू शकते. म्हणलं आपल्याला एकदा पुण्याला यायला ह्या मुलीला भेटायला जायचं. मग मोरे सरला फोन केला, तिथून पुढे आमची जर्नी सुरू झाली. आणि आज खरोखर मी ज्यावेळेस फर्स्ट टाइम मॅडमला भेटलो आणि माझ्या डोळ्यात एक स्वप्न पाहिलं होतं की हे भविष्यातल्या खूप मोठ्या लीडर आहे.
वाढदिवसाच्या हेल्दी लेडी खूप खूप शुभेच्छा, खूप शुभेच्छा. ओके, असेच पुढे चालत राहा.
ਖੀਰ ਨਾਲ ਲਿਪਾ ਦਿਆਂਗੇ, ਰੋਟੀ ਕੁੜੀ ਨਹੀਂ ਲਿਪਾ ਦਿਆਂਗੇ, ਗੋਲ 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 ਗੱਪਾ ਦਿਆਂਗੇ।